काय तर काय तर करायचं बघ. खुशा, खाली बसून खा की ग. काय खायले?
झाला बघा नाश्ता तयार आणि आता खायला.
है ना? कश
पास्ताचा.
पास्ता.
गव्हाच्या पिठाचं केलंय बघा. सकाळ सकाळी या नाश्ता करायला. तर शिवानीला सकाळ सकाळ खायला काय बनवावं, काय बनवावं, शिवानीच्या जिबीचं चोचलं, दुसरं काय. शिवानी म्हणते मला दुसरं काय तर बनव ग, चपाती रोज चपाती भाजी खाऊन कटाळा आलाय ग, बनव ग. आणि ही केल्यावर करायच्या आधी तर म्हणत होती बाजार आमटीच कर, पाकिट आणलेलं आहे ते. आम्ही एकदा केलती बाजार आमटी, मग ती लय छान झालती, म्हणून तिनं तीच करून डब्याला मागत होती. पण मी ह्याचं नियोजन केलं होतं, त्यामुळं मग हे करून दिलं. तर कसं लागतंय वा सासूबाई?
चांगलं लागतंय.
लागते ना? तर पास्त्याचा मसाला टाकून केले बघा. तर रेसिपी काय नाही, आपल्या चपातीसाठी जसं पीठ तिंबतं तसंच तिंबले, लाटून घेतले हाय असं न घडी करता, आणि परत कापून त्याच्या अशा गोल गोल गुंडाळ्या केल्या त्या आणि शिजवून घेऊन परत परतले.
बरं, या पास्ता खायला.
या पास्ता खायला. गव्हाच्या पिठाचा नवीन पद्धतीचा पास्ता. होय शिवानी? मोबाईल पडला असता माझा, आता वाचवलं मी डेंजरमध्ये चमच्याच्या नादात. तर काय म्हणायचं होतं, हां, नवीन नवीन पद्धतीचं मोबाईलवर बघून बघून आपलं चालू असतंय काय तर काय तर. होय, तुम्ही जसं आमचं व्हिडिओ बघता तसं आम्ही पण दुसऱ्यांचा व्हिडिओ बघून शिकून मग करतो. होय, चला खाऊन घ्या मग तुम्ही, मी पण खाते.